मुद्दाम रोडवर आणलेली आणला, म्हणजे कडून जरी गाड्या गेल्या ना तरी पब्लिकला घाबरणार नाही, त्याला सवय होईना असं म्हणून असं असं रोडनी चालवतोय आता याला आम्ही. आणि यांना बाहेर बांधलेत मी यांना. बाई यांनी ना सकाळी काहीच नव्हतं खाल्लं आंबवण, याला काहीच टाकलं नाही, तरी पण यांनी एवढं सोडलंच. आम्हाला चालायचं वासरं. अरे त्याने फोन केला ओ तिला शिंग मारतोय भावाट.
ते पोरगीने तुला कसं केलं? ती माझं नाही का खिडकीत होती ती, कसं केलं तुला?
नाही नाही तिने तुला कसं केलं आणि तू कसं केलं?
पहिलं कसं केलं?
आज दोन तारखेला गाठ आहे, आज आहे एकतीस तारीख, उद्या एक तारखेला धुवायची आणि परवा झोपायची आणला लगेच. झोपा काढतो काय? मला इंस्टाग्रामवर आहे ना मेसेज करतात की ना कट टू कट अपडेट देत राहा नाही का. आता मी अपडेट नाही कट म्हणजे डेली अपडेट नाही देऊ शकत, कारण की मी ना यूट्यूबवर टाकतो ना जे कॉन्टेंट त्याचे मी दहा दिवस पुढं असतोय, कळलं का? नाही का? दहा दिवस बॅकअप आहे. ते आणली मी एक पोत बोल एक पोत आणलं होते मोठं, बरीच कुट्टी सकाळपर्यंत चलन आपली.
कोणती? हो, कोणती?
नॉर्मलवाली आपली वास बैलांना टाकायची.
रेग्युलर घ्या आपल्याला तुला किती?
कशी किलो आहे?
तीस रुपये. बोला ना.
चालन का अडचण नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास एक किती वाजले, दहा वाजलेत. बरेच जण आहे ना मला इंस्टाग्रामवर आहे ना मेसेज करतात की ना कट टू कट अपडेट देत राहा नाही का. आता मी अपडेट नाही कट म्हणजे डेली अपडेट नाही देऊ शकत, कारण की मी ना यूट्यूबवर टाकतो ना जे कॉन्टेंट त्याचे मी दहा दिवस पुढं असतोय, कळलं का? नाही का? दहा दिवस बॅकअप आहे. मग तो मी आता आत्ताचा व्हिडिओ मी दहा दिवसानंतर येणार आहे, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो, म्हणजे बऱ्याच जणांना कळत पण नाही. आणि मध्ये मध्ये मी एखादा व्हिडिओ आहे ना दुसरा मागला पुढला मॅच करून टाकून देत असतोय. आता मी लास्ट टाईम आहे वाढदिवसाच्या वेळेस केलं होतं, मग तो वाढदिवसाचा ब्लॉग मी एकोणीस जानेवारी टाकला आणि एकोणीस जानेवारीवाला पण पुढे गेला दहा दिवस, म्हणजे जवळपास पंचवीस सव्वीसला गेलता. असं झालं. नाकं साफ केलं तो मी फॅन लावून सोडून गेलो होतो सकाळी साडेसातला, मा सगळं क्लीन होतं आतलं आतलं सगळं अख्खं वाळलं. आता याला पलटी करून ठेवायचंय, याला पलटी केलं, एक सेकंड दाखवतो, असं पलटी करावं लागतं याला. मॅट लय जडी, दिसली का? ह्याच्या किड व्हायची शक्यता असते आणि वास पण लय घाण येतो मग क्लीन नाही केलं व्यवस्थित. एक सेकंड. ओके, डेलीची डेली क्लीन केलं ना मग काय अडचण नाही येत. अदरवाईज एकदाच केलं ना मग किडे बिडे जमा होते ह्याच्या खाली. ही मॅट पण धुवायची आम्हाला, कारण मॅटला आहे ना असं शेण लागून लागून असं थर जमा आलाय. किडे नाही बरं एवढंच की किडे असले प्रॉब्लेम आहे खरं तर. सकाळी दावण बिवण सगळं साफ करून गेलो होतो. नाही दावण नाही साफ केलं वाटतं मी. आणि यांना बाहेर बांधल्यात मी यांना. बाई यांनी ना सकाळी काहीच नव्हतं खाल्लं आंबवण, याला काहीच टाकलं नाही, तरी पण यांनी एवढं सोडलंच. आता हे खाल्ल्याशिवाय काही टाकणार नाही. आणि यांनी पहिलं पहिल्यासारखं रेग्युलर आंबवण खाल्लं आपलं. याला टाकला होता पाला मी, आणि याला कुट्टे टाकून गेलतो कडब्याची, खाल्ली थोडी. हा गणपत झोपा काढतो काय?
झोप यायला लागली. लवकर उठलो तो ना, लवकर उठलो ना.
रात्री झोपला नाही का? हा का? तुझं सहा वाजता उठतो ना दररोज?
अच्छा, हमको सिखा रिया है।
आता बंद करणार आहे.
काय का रे?
दुपार दोन वाजता खोलतोय.
हा, आणि रात्री जास्त वेळ ठेवायचं ना मग. तुला तेच म्हणलो होतो रे मी, आराम करायचा. दोन पासून नाही, दोन पासून पण खोल नका रे तुम्ही. तीन पासून जरी खोललं ना तरी होईल नाही व्यवस्थित. पण तुला एकटा पडतो ना तू. अरे माझं पण तसंच होतंय, मी जातो ना वासरांकडं सहा वाजता उठून जातोय. मला आहे ना मध्येच झोप लागते दिवसाच्या, आणि झोपल्या रात्री झोप लागत नाही, मग परत रुटीन बिघडतंय अगं. म्हणजे रुटीन बसायला पण थोडा वेळ लागतो रे. चहा दे गणपती, चल कॉम वाजला बार तू. राजू कुंजडी बुटी आणू तुला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
Two thousand years later.
तिथून वरून आहे ना कुट्टी आणली मी, एक पोत बोल एक पोत आणलं होते मोठं, बरीच कुट्टी सकाळपर्यंत चलन आपली. क्लिनिंग केलं, हे पण मॅट पण क्लिनिंग केली, फॅन चालूच आहे अजून. आत्ता वाजलेले साडे अकरा, नाही बारा वाजा एक पंधरा मिनिट बाकी आहे. थोडा कडवा टाकला आणला, पहिला कडवा खाल्ला, आत्ता टाकतोय दुसरा. हे खाल्ल्यानंतर पाणी पाजून आत घ्यायचे आपल्याला त्यांना. एक घोड्याला नाला घ्यायला आवळायच पर्यंत ढिल्लं सोडलंय. हे काय करते याचं वाढत आहे. चल असं आज एक एक बाटली पाणी पितीन बघ. कडबा खाल्लाय यांनी सगळ्यांनी पण चांगला. सर पुन्हाच धर. त्याला टाक, गोड्याला कमी टाक, नॉर्मल कमी टाक फक्त. बारा वाजले रे, पोरा आणा झाला, नऊ मिनटं लेट झालो. दे टाकून झालं, टाक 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 गोड्याला टाक. काय अडचण. लय वाईट ऊन लागतंय राव. लाईट गेली वाटतं बरं का, फॅन चालू ठेवलेले मी. चल खा. हं, लावलं का ना स्पीड? असं आंबवान खाणं चांगलं. तो तांबडा डायरेक्ट घुसके आलाय, पहिल्यासारखं खायला आलाय. त्याला मी डायरेक्ट एक एक कप टाकायला लागलो होता डायरेक्ट. त्यांनी खाल्लं पण, फक्त थोडं ठेवलं होतं. मग यावेळेस रात्री थोडं कमी ठेवणार फक्त, बस. अदरवाईज काहीच नाही चेंज करणार त्याचं. त्यांनी तो गारटा पण खाल्ला कडब्याचा, काहीच नाही ठेवला. मी नंतर टाकलेलं आहे थोडं, तसं पहिले खाल्लेलं आहे अख्खं त्यांनी. कसा टीचरनी काय शिकवलं सांग मला? काय तू डबाच खायच्या कामाचा वाली. लागलं का? हा उतरा आज त्यांना आपल्याला
मका द्या ना आम्हाला.
कोणती?
हो, कोणती?
नॉर्मल वाले आपली वास बैलांना टाकायची.
रेग्युलर द्या आपली.
जनावरांची मका किती?
कशी किलो आहे?
तीस रुपये.
तीस रुपये किलो. आणि गोल्डन कशी आहे?
गोल्डन मका ती ती बसेल तुम्हाला सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये किलो.
हा अठ्ठावीस रुपये किलो. मग किती वावर ते आपलं
ये
दहा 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 किलो लागते.
दहा किलो मका कोणती गोल्डन?
गोल्डन नाही.
बॅगमध्ये द्या व्यवस्थित. तीस किलो आपलं दहा किलो आहे ना? कोणची दाखव बरं.
अकरा द्या, अकरा अकरा बारा किलो द्या. जास्त राहिले ते बरोबर.
ही का? हम्म. आणि गोल्डन कोणची असती?
गोल्डन नाही.
गोल्डन काय मग विचारणार.
बरं जाऊन चला या. बारा किलो घ्यायची का?
अरे लावलं ना.
चालेल, काय अडचण नाही.
जावं लागते तेव्हा डायरेक्ट रानात गाडी न्यायची. चल लवकर होतं मग. आता उद्या पेरायला लागेल आम्हाला, त्याला उद्याच पाणी द्यायला लागेल. मग पाणी काय द्यायचं रे त्या लगेच पेरल्या पेरल्या. काय करतो आता? हो लेझर कुणी आणला आता तुला? कुणी आणलं? कुणी आणलं आता तुला लेझर? काय कुठे किडा दाखव इथं. यो किडा पकडला. कुणी आणलं हे तुला? कुणी आणलं? दीड वाजले साधा. आता जेवण करायची भूक लागली येड्या मला आता. जेवण काय केलं का त्याला?
वांग भात बीत.
वांग आहे का? कुठे रे? हा आता तू जेवला का? अरे
ते पोरगीने तुला कसं केलं? ती मागं नाही का खिडकीत होती ती, कसं केलं तुम्ही?
नाही नाही, तिने तुला कसं केलं आणि तू कसं केलं?
पहिलं कसं केलं?
बडे तेज हो रे हो बेटा.
इस बेचारे का कोई कसूर नहीं।
दादा दादा चहा किती वेळा त्याला आज? आज फक्त एकदा प्याला. काय बोलतो? कोटराटा आहे तू. जेवायचं दादा तुला? हो भाकर आहे आज आणि वांग आणि हरभऱ्याची भाजी. जेवून जायचे आता वाजले साडे जवळपास दीड नाही हा एक पंचेचाळीस झालेत. साडेतीन वाजता आम्हाला ते वाजता चालवायला. आज आहे एकतीस तारीख, उद्या एक आणि परवा आमच्या गावाचा घाट आहे. परवा पळवायचं बाई वास राहते म्हणून आजपासून ट्रेनिंग. उद्या धुवायला लागेल आता त्यांना.
Two thousand years later.
आत्ता साधारण साडेचार वाजलेले आहे. आम्हाला चालायचं वासरं. अरे त्याने फोन केला आपल्याला घेऊन जायचं वासरं. आता एक एक घेऊ करून आहे ना खाली घेऊन जायला लागेल आणि गोड पण घेऊन जायला लागेल. तर ते गेला वरतीच्या गोट्यावरती. त्यामुळे आता कोल्ड्रिंक तरी आण, थंड पिऊ जरा. डायरेक्ट घरी गेलो दीड वाजता, साधारण दोन वाजता जेवून बिवून डायरेक्ट झोपलो होतो. आता एक दीड तासानंतर उठलोय. आम्ही ना काने आणलेल्या चाकांवरून तर सगळं बनवले यांनी. आता हे वापरायचं आपल्याला घाटात आणि या आपल्याला इथंच ठेवायचं. नाही नाही या इथंच ठेवायचे सगळ्या आणि या घाटात वापरायचे आपल्याला पांढऱ्या. ह्या चांगले आहे.
सगळी दावण साफ केली का नाही सगळ्यांनी? हे अशी तानावर राहिली तर चांगली खात्यात, मग तब्येत पण चांगली होती, रवण पण करतात व्यवस्थित. नाही तर असायला माच करायची ती गोष्ट पाडायची खाऊन खाऊन. घोडं एक लय हे त्याला पिछाडी लावायची राव, सगळ्याकडून उलट पिलट असं हे दोन्ही साईडनी फिरतं असं यांच्यावानी. आणि मग तर ते असं शेण पडलं ना मग साफ नाही करता त्याचं. ओक लय शिंग मारतय भावाट, लय मस्ती तो. आता मी ना मुद्दाम रोडवर आणलेली आणला, म्हणजे कडून जरी गाड्या गेल्या ना तरी पब्लिकला घाबरणार नाही, त्याला सवय होईना असं म्हणून असं असं रोडनी चालवतोय आता याला आम्ही. पहिला आम्ही नॉर्मल चालवायचे, आता चांगलं चालवायला लागलो त्याला जास्त. चल पुन्हाच आता बराच आहे ना, आता साधारण एक अर्धा एक किलोमीटर चालवणार, अर्धा किलोमीटर जाणं अर्धा किलोमीटर येणं, एक किलोमीटरचा व्यायाम त्याला. चल रे, आज उद्या घाट आहे ना, परवा घाट आहे ना, म्हणून आज दोन तारखेला घाट आहे, आज आहे एकतीस तारीख, उद्या एक तारखेला धुवायची आणि परवा झोपायची आणला लगेच. आणलेला आहे आम्ही मुन्नाला खुन्नसला, मुन्नाला पण चालू आणते होती. तिथं आहे ना व्हिडिओ नीट नाही काढता येत असं तर ते ना पब्लिकला घाबरतात ना रोडमध्ये, त्याच्यामुळे जास्त शूटच नाही केलं. मग आता रितेश आणतोय खाली, खालून वर इथं आलेला आहे जवळपास. हा जमते वाईट राव, बरंच एक किलोमीटर होतंय जाऊन येऊन. आता हे सगळं साफसफाई करावं लागेल, हे सगळं शेण जाड जाड जाडून घ्यायला लागेल अख्खं, ही क्लिनिंग करावं लागेल आतली आणि बाहेरची.
Two thousand years later.
सात वाजल्यात, जस्ट मी आता अख्खं उरकलं यांचं, त्यांना औषध चारली, सगळं चारले, पाणी पाजलं आणि मका टाकून दिली तिघांना पण. बाहेरचं साफ केलं, आतलं साफ केलं, ओके ऑल सेट झालं सगळं. भैया चार चारताय ना तर दातच लागलाय मला त्या वासराचा.